माईम हे नाटक खूप रेअरली एवढं पुढं गेलं आहे आणि जे आमच्या संघाने ठरवलेलं की आपण न बोलता प्रत्येक स्पर्धेत उतरूयात. खूप ग्रेटफुल आहे कारण हे प्लॅटफॉर्म खूप रेअरली मिळतं, खूप रेअरली मिळतं, कारण फायनल येणं हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे खूप रेअर आहे. आणि आम्ही बाकीची स्पर्धा केल्यात पण तिकडे जी धावपळ होते ती इथे नाही झाली आम्हाला.
माईममध्ये बोलल्यानंतर कळतं की ही जागा कुठली आहे, ही कुठली जागा आहे, ही कुठली प्लेस आहे. पण माईममध्ये हे खूप सांगणं अवघड असतं, म्हणून प्रकाश योजना करताना खूपच जबाबदारी वाढली होती.
कान शाबूत असले पाहिजे हे नक्की, पण त्या नाटकात ज्या नाटकात डायलॉग्स आहेत इथे मला डोळे वर ठेवून म्युझिक द्यावं लागत होतं. <laughs> कारण
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. दिवसाची सुरुवात ज्या शहराने गाजवली, दिवसाची संध्याकाळ त्या शहराने गाजवली. सुरुवात पुणेकरांनीच गाजवलेली, संध्याकाळसुद्धा पुणेकरांनीच गाजवली आहे. मी मुंबईकर आहे. आपलं पुणेकर आणि मुंबईकरांचं ना नातं वेगळं आहे. मुंबईकर कधीच पुणेकरांचं कौतुक करत नाही, पुणेकर कधीच मुंबईकरांचं कौतुक करत नाही. आणि हे ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पण मला आज पर्सनली तुमचं कौतुक करायचं वाटतंय, कारण का प्रत्येक नाटक किंवा प्रत्येक एकांकिकेमध्ये संवाद गरजेचा असतो असं नसतं. हे खूप सुंदर उदाहरण तुम्ही दिले आहेत. पर्सनली मला आवडलं, कारण का ना जेव्हा आपण नाटकाचं आणि एकांकिकेचं नाव ऐकतो ना, तेव्हा वाचतो ना, तर आपल्याला कळतं की भाई काहीतरी रिलेट असणार आहे. पण पूर्णपणे चुकीचं ठरलेलो आहे. नाटकाची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे, लेखक दिग्दर्शक माझ्यासोबत आहे. किती प्राऊड वाटतं की चला बाबा, आम्ही आमची कलाकृती तुमच्यासमोर दिली आहे. प्राईज मिळेल नाही मिळेल ती पुढची गोष्ट आहे. एवढी सगळी वेड्या कलाकारांची टीम सांभाळणं सुद्धा तेवढीच मोठी गोष्ट आहे. काय सांगशील एकंदरीत सगळ्या बाबतीत?
ॲक्च्युली खूप छान वाटतंय आणि हे नेहमीचंच वाक्य असतं, पण खूप ग्रेटफुल वाटतंय मला, कारण माईम हे नाटक खूप रेअरली एवढं पुढं गेलं आहे आणि जे आमच्या संघाने ठरवलेलं की आपण न बोलता प्रत्येक स्पर्धेत उतरूयात, तर मग ती एक माईमपुरती स्पर्धा न ठेवता आम्ही देवबाप्पा सगळीकडे हे फिरवलं, त्याचा प्रयत्न केला. पण अहिल्यानगरला विशेष इतकं छान वाटतं कारण आम्ही मागच्या वर्षी आमची एकांकिका इथे सादर केली होती, तर हे सॉर्ट ऑफ सेकंड टाईम असं आहे. आणि पण यावेळेस जे आमच्या कलाकार मंडळीचं एक काय म्हणूयात उद्दिष्ट आहे की प्रत्येक वेळेस वेगवेगळं काहीतरी आणि नवीन नवीन काहीतरी आपण सादर करायचं आहे. तर तेच आमचं झालं की मागच्या वेळेस एक काय म्हणतात विदाऊट मॉब टाईपचं आणि पूर्ण बोलीभाषा किंवा आपल्यातलं आपल्या मातीतलं अशा टाईपचं असतो, तो आमचा कलाकार मंडळीचा मोटोच आहे सॉर्ट ऑफ, नकळतपणे आमचं ते होतं. आणि या वर्षी तेच झालं की आपल्याच मातीतलं नाटक, पण ह्याच्यात वेगळेपण हे की संवाद नाही, त्याच्यामुळे.
संवाद नाही.
आणि खूप खूप ग्रेटफुल आहे कारण हे प्लॅटफॉर्म खूप रेअरली मिळतं, खूप रेअरली मिळतं, कारण फायनल येणं हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे खूप रेअर आहे. आणि आम्ही बाकीची स्पर्धा केल्यात पण तिकडे जी धावपळ होते ती इथे नाही झाली आम्हाला. खूप म्हणजे काय म्हणतात आपल्या अहिल्यानगर करंडकच्या टीमने पण, संपूर्ण टीमने आम्हाला शांत ठेवलं की शांत व्हा, आता आपण परीक्षकांना बोलवणार आहोत, शांत व्हा, एक मोठा श्वास घ्या, तुम्ही छान करताय. असं हे पॉझिटिव्ह येणं खूप इम्पॉर्टंट आहे, जे आम्ही आमच्यात बूस्टअप करत असतो, पण समोरून आलं की आम्ही शांत होतो की हां ते म्हणतायत ना, तिथून घाई नव्हती. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. आणि आता आम्ही प्रयोग नाही बघितला परफॉर्म करत, आता जाताना आम्ही नक्की बघू, कारण ही आठवण
हे खोटं बोलणं असतं, प्रयोग बघितला नाही वगैरे. हे बघा, मग आता मुंबई पुण्याचा परत वाद व्हायला नको, असं नको व्हायला.
आजचा प्रयोग नाही बघितला तो कारण पॉझिटिव्ह एनर्जी ही आज आम्हाला खूप जाणवली अहिल्यानगरमध्ये, खूपच जास्त जाणवली.
तसं बोला मग. म्हणजे मी जसं सुरुवातीला बोललो ना की संवाद हा खरंच महत्त्वाचा नसतो असं बोलायला हरकत नाही. मला ना संपूर्ण आपल्या एकांकिकेमधला ना एक गोष्ट मला मनापासून आवडली, ती म्हणजे प्रकाश योजना. आणि I was like की यार कोण करू शकतं, कोण कोण करू शकतं? कारण का जर तुमच्याकडे संवाद नसतील, तुमच्याकडे प्रॉप नसतील, तर एकुलती एकच गोष्ट जी आपल्याला सर्वाईव्ह करायची असते ती म्हणजे प्रकाश योजना. कुठे म्हणजे डोकं कुठे असतं ते एवढं सगळं करणं, ते पण ॲक्युरेट ॲक्ट पॉईंट.
ॲक्च्युली याचं टोपण नाव बक्षीस मारणे आहे आणि तो जिथे जिथे जातो त्याचं म्हणजे त्याच्या नावाने आता करंडक द्यायचं बाकी आहे फक्त.
काय सांगशील?
<laughs>
रविवारी फायनल असणार आहे, रविवारी बक्षीस येतंय एवढं नक्की आहे. काय सांगशील, किती भारी वाटतं की एवढी सगळी टीम आहे आपल्यासोबत, त्यातल्या त्यात आपण जेव्हा माईम करतो ना तेव्हा प्रकाश योजना असतील किंवा साऊंड असेल ना याच्यावर खूप जास्त भर असतो आणि ती चांगल्या पद्धतीने आपण पार पाडतोय. काय सांगशील एकंदरीत प्रेशर असतं काय असतं, किंवा चला भाई आपला हे रोजचा झालं रे आता काय तुम्ही विचारताय प्रेशर वगैरे, काय सांगशील त्याबद्दल?
नाही नाही, खरंच खूपच प्रेशर होतं, कारण माईममध्ये बोलल्यानंतर कळतं की ही जागा कुठली आहे, ही कुठली जागा आहे, ही कुठली प्लेस आहे. पण माईममध्ये हे खूप सांगणं अवघड असतं. म्हणून प्रकाश योजना करताना खूपच जबाबदारी वाढली होती की लोकेशन कुठल्या पद्धतीने कसे दाखवायचे किंवा सायकलचं जे लोकेशन होतं ते कसं दाखवायचं किंवा कॉम्पॅक्ट लाईटमध्ये कसं उभं राहायचं. मला प्रेशर होतं आणि टीमसोबत पण काम करताना मजा येते.
मी अजून एक ॲड करेल, कारण हे नाटक जितकं टीमचं आहे तितकंच म्युझिक आणि लाईट्सवर आहे, कारण आम्ही ऑलमोस्ट 98% ओन कंपोज म्युझिक हे केलं होतं माईम करता.
येस येस, नक्कीच. वा, क्या बात आहे.
आणि पण या नाटकाचे आम्हाला एक असं काय म्हणतात त्याला, एक आपण म्हणतो ना एक कठीण आहे असं वाटतं आम्हाला, ते म्हणजे लाईट्स टाईमवर येणे त्या म्युझिकवर आणि म्युझिक पण टाईमवर येणे.
बरोबर,
सो आज ते दोन्ही गोष्टी जर नसत्या ना तर आमचा परफॉर्मन्स तसा झालाच नसता. सो ॲक्टर्स आणि टीमचं परफॉर्मन्स, टेक्निकली म्युझिक आणि लाईट्सचं एक मिश्रण म्हणूयात आपण त्याला. सो हे त्याच्यावर आणि म्युझिकवर खूप जबाबदारी होती.
मी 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 ध्वनीकडे पण येणार आहे, म्युझिकवर पण आहे. मला कौतुक तुझं करायला आवडतं. काही त्रुटी ना आपल्यामध्ये असतात आणि त्या मान्य केल्या ना तर माणूस मोठा होतो. जसं तू बोलास की जर झाला नसता ना तर कुठे ना कुठे फसलं असतं. कुठे साऊंड काय म्हणजे काय म्हणजे काय काय असं म्हणजे असं झालेलं की अरे ठीक आहे, पण बोलता ॲक्युरेट साऊंड, इकडचा तर इकडचा चावी पडल्याचा आवाज येणार म्हणजे येणार.
यासाठी ना मित्र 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 बोलतो, यासाठी ना जो ध्वनी करतो ना त्याचे कान सुद्धा तेवढे शाबूत असले पाहिजेत. काय सांगशील एकंदरीत सगळ्याबद्दल?
नाही, कान शाबूत असले पाहिजे हे नक्की, पण त्या नाटकात ज्या नाटकात डायलॉग्स आहेत इथे मला डोळे वर ठेवून म्युझिक द्यावं लागत होतं. <laughs> कारण इतर वेळी डायलॉग मला क्यू मिळतो की हा या डायलॉगला मला रिंगटोन द्यायची आहे, मी देतो. पण आता असा विषय आहे की तो माणूस तिथे चालणार आहे, मला स्क्रीनकडे न बघता द्यायचं आहे. <laughs> तो सगळ्या टीमने मला खूप हेल्प केलं ॲक्च्युली, कोऑर्डिनेट केलं. तेव्हा प्रॅक्टिस करून करून या गोष्टी मला सापडल्या, खास करून डिरेक्टरसोबत. कुठलं म्युझिक, काय इमोशनचं म्युझिक हवं आहे हे कंपोज करताना फार कस लागला. वेळही कमी होता ज्या स्पर्धेसाठी आम्ही करत होतो त्यासाठी, पण वर्कआउट झालं आणि त्यानंतर जसं जसं प्रयोग करत गेलो तसं तसं अजून इम्प्रूव्हमेंट करत गेलो आम्ही.
नक्कीच मी तर बोलेन की यापुढे सुद्धा खूप चांगली इम्प्रूव्हमेंट होईलच तुमची.
येस.
तुर्तास मी इथे थांबतो. एकांकिका बघायच्या आहेत, कोण सुंदर आहे कोण वाईट आहे आपल्याला त्याचे काय घेणं देणं नाही. आपण आपलं काम केलेलं आहे. कौतुक करतोय मुंबईकर यार, मला मनापासून आवडतंय त्याबद्दल. पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद अहिल्यानगरमध्ये, आपल्या अहिल्यानगरमध्ये तुम्ही आलात त्याबद्दल, आणि धन्यवाद एक गोड एकांकिका आमच्यासोबत सादर केल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you so much.
Yes.